येवल्यातील मुक्तीभूमी येथील स्वारीपच्या उपोषणाला विविध पक्षाचा पाठिंबा. तात्काळ प्रश्न मार्गी न लागल्यास शिवसेनेचा आंदोलनाचा इशारा. येवल्यातील मुक्तीभूमी सुरक्षेसाठी अनुसूचित प्रवर्गातील कर्मचारी नेमावा या मागणीसाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं तालुकाध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या नेतृत्वाखाली मुक्तीभूमी मैदानावर उपोषण सुरू केलं आहे. गेल्या 3 ते 4 दिवसापासून ते उपोषण करीत आहेत. अद्याप कोणीही दखल घेतली नाही. मुक्तीभूमी रक्षक म्हणून इतर प्रवर्गातील व्यक्तीची नेमणूक केल्याची तक्रार समाज कल्याण विभाग बार्टी तसेच मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे वारंवार करून देखील याबाबत दखल न घेतल्याने अखेर स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं उपोषणाचे हत्यार उपसलं आहे. याप्रसंगी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी भेट घेतली व उपोषणाला पाठिंबा दर्शवला. तात्काळ अधिकाऱ्यांनी उपोषणाची दखल घ्यावी, योग्य व्यक्तीची नेमणूक करावी, नाहीतर आंदोलन केलं जाईल असं कुणाल दराडे यांनी सांगितलं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे युवा नेते शाहू शिंदे तसेच भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आर्किटेक्ट अमृता पवार यांनी देखील पाठिंबा जाहीर केला व त्वरित हा प्रश्न मार्गी लावावा असे सांगितले. यावेळी विजय घोडेराव, सुरेश खळे, विजय पगारे, समाधान पगारे, योगेश झालटे, आशा आहेर, हमजा मंसुरी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
इथे आमरण उपोषणाला महेंद्रभाऊ बसलेले आहेत. त्यांची जी मागणी आहे, जो कर्मचारी इथे भरला गेलेला आहे तो अनुसूचित जातीचा पाहिजे आणि ही मागणी अतिशय रास्त आहे. याची मागणी ऑलरेडी त्यांनी लेबर कमिशनरकडे केलेली आहे. त्यांनी जो काही पत्रव्यवहार केलेला आहे त्याच्याकडे शासनाने सहानुभूतीने बघितलं पाहिजे आणि इथे ह्याच अनुसूचित जातीचे लोक जर ठेवले तर ते अगदी आतुरतेने त्यांना पाहिजे तळमळीने काम करतील, त्याची देखरेख करतील, ही त्यांची भावना आहे आणि ही भावनेला आम्ही सगळेजण आदर करत आहोत. अशाच पद्धतीने शासनानेही याच्याकडे बघावं अशी आम्ही आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
येवला येथे मुक्तिभूमीवरती गेल्या 3 दिवसापासनं माझे सहकारी, माझे मित्र आदरणीय महेंद्रभाऊ पगारे हे उपोषणासाठी बसलेले आहेत. इथली जी वॉचमॅनची जी जागा आहे त्या एका जागेवरती SC कॅटेगरीचा कॅन्डिडेट सोडून दुसऱ्या कॅटेगरीचा कॅन्डिडेट ह्या ठिकाणी भरण्यात आला आहे आणि तो भरला त्याबद्दल आमचं दुमत नाही किंवा आमचं काही म्हणणं नाही, परंतु त्यांची भावना अशी आहे, जर ही जागा जर SC कॅटेगरीची होती तर SC कॅटेगरीचाच व्यक्ती या ठिकाणी भरण्यात यावा, कारण शेवटी जी काळजी, जी जबाबदारी SC कॅटेगरीचा माणूस या ठिकाणी घेऊ शकतो ती इतर कॅटेगरीचा व्यक्ती या ठिकाणी घेऊ शकणार नाही. आणि हा अतिशय भावनिक विषय आहे आणि त्यांनी काय जे काही डिमांड ठेवलेलं आहे महेंद्र भाऊनी, त्या सगळ्या रितसर आहे. आणि मला आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगायचं आहे की तुम्ही आमचा अंत बघू नका. आज जरी हे 100 लोक या ठिकाणी बसलेत, परंतु ह्या 100चा हजारो होण्यामध्ये फार वेळ लागणार नाही. आणि कोणाच्या दबावपोटी आपण हे काम करत आहात आणि जो व्यक्ती भरला आहे त्याच्याकडनं आपण काही घेतलं आहे का, आपण काही लाभार्थी आहात का, असा प्रश्न मला ज्यांनी त्यांची नियुक्ती केली त्यांना विचारायचा आहे. आणि म्हणून आपण जर याची लवकर दखल घेतली नाही तर आम्ही हे तीव्र आंदोलन करू आणि याचे सगळे जे काही वाईट परिणाम होतील त्याला जबाबदार हे सगळे ज्या लोकांनी भरलेले असेल त्या प्रशासनाला ते भोगावं लागते.
डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुक्तीभूमीच्या या ठिकाणी महेंद्र भाऊ पगारे उपोषणास बसलेले आहेत. खरं तर या ठिकाणी सुरक्षा रक्षकांचा जो प्रश्न होता त्यासाठी त्यांचं हे उपोषण चालू आहे. आज एका जागेवरती एका वेगळ्या समाजातील एका वेगळ्या प्रवर्गातील सुरक्षा रक्षकाची या ठिकाणी भरती करण्यात आली, परंतु या ठिकाणी महेंद्र भाऊंनी या ठिकाणी सांगितलं आहे की आंबेडकरी जनतेचा जो विचारांचा पाईक असेल त्याच व्यक्तीची नेमणूक या ठिकाणी केली जावी. यासह टप्पा क्रमांक 2मध्ये सुद्धा जे सुरक्षा रक्षक या ठिकाणी भरायचे आहेत ते सुद्धा या अनुसूचित जातीतले असले पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. ही मागणी एकदम रास्त आहे, कारण की हे ठिकाण पवित्र असं ठिकाण आहे. या ठिकाणी लाखो अनुयायी या महाराष्ट्रातनं या ठिकाणी येत असतात, परंतु इथं दुसऱ्या प्रवर्गातील एखादा सुरक्षा रक्षक या ठिकाणी नेमून या ठिकाणची सुरक्षा कुठेतरी खंडित होऊ नये म्हणून त्यांनी केलेली ही मागणी अतिशय रास्त आहे आणि त्यांच्या मागणीला पाठपुरावा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तसेच या ठिकाणी कायमस्वरूपीची अनुसूचित जातीतनं सुरक्षा रक्षक भरती असेल किंवा इतर जी कोणतीही भरती असेल अशी शासनाने कायमस्वरूपीची तरतूद करावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत.